नमस्कार, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण तीस मराठी सुविचार पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. ज्ञान तेथे मान. समाधान हे घराचे सुख आहे. उत्साह हा माणसाचा मित्र आहे. संयम हे शौर्याचे लक्षण आहे. शिकेल तो टिकेल. चरित्र हाच खरा इतिहास असतो. आळस हा माणसाचा शत्रू आहे. ध्येय सदैव वाढतच असते. मन वाईट विचारांनी मलिन होते. सरावाने कुशलता प्राप्त होते. स्वाभिमान असावा पण गर्व नसावा. इच्छा असल्यास मार्ग सापडतो. उद्योगी माणूस कधीही निर्धन नसतो. पुस्तक म्हणजे जीवनरूपी बाग आहे. कष्टाशिवाय यश मिळत नाही. प्रयत्नामुळेच ध्येय साध्य होते. बघणाऱ्याच्या दृष्टीत सौंदर्य असते. विद्या विनयेन शोभते. गरजवंताला नेहमी मदत करा. कृती हे ज्ञानाचे उत्तम फळ आहे. हसा खेळा पण शिस्त पाळा. मुक्या प्राण्यांवर सदैव प्रेम करा. क्षमा ही सर्वात मोठी शक्ती आहे. ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा.
गरज ही शोधाची जननी आहे. कठीण प्रसंगात शांत रहा. सत्य कोणालाही घाबरत नाही. डोके शांत असेल तर निर्णय चुकत नाही. ध्येयामागे धावताना लोकनिंदेकडे लक्ष देऊ नका.